तर आपण प्रतिक्रिया पाहिली उद्धव ठाकरेंची, म्हणजे महाविकास आघाडीचे जे जे नेते समोर येऊन बोलतात प्रत्येकाला हा अशक्य निकाल वाटतोय, अनाकलनीय निकाल वाटतोय. आपलं पॅनल सगळं नवीन आहे, सो आपण या पॅनल सोबत I think डिस्कशनला सुरुवात करूया.
हो, आपण आधी ओळख करून घेऊया आपल्या पॅनलवर आज कोण कोण आहे. आपल्यासोबत News18 लोकमतचे संपादक मंदार फणसे सर आहेत, डॉक्टर राजू वाघमारे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्याचबरोबर या सगळ्या निवडणुकीच्या काळात आणि त्याच्या आधी सुद्धा लक्ष्मण हाके यांनी मैदान गाजवलेलं होतं. आज सुद्धा त्याच हाके फॅक्टरीची चर्चा सुद्धा त्यांच्यासोबत करायची आहे. लक्ष्मण हाके आपल्यासोबत आहेत. अजित चव्हाण आहेत, विजयी जो पक्ष आहे त्याचे ते शिलेदार आहेत. ताई सुद्धा आपल्यासोबत आहेत, विद्याताई चव्हाण आपल्यासोबत आहेत.
विद्यार्थी.
राजेंद्र कोंढरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपल्यासोबतच आहेत आता ते. आणि अमोल मिटकरी पेढे घेऊन इथं आलेले आहेत, मोठा विजय त्यांना मिळालेला आहे. तुमचंही स्वागत. किशोर तिवारी आज तिकडून आहेत. मला खरं तर किशोर तिवारी ज्या प्रकारची बॅटिंग करतात दररोज आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, मला मुद्दाम त्यांच्यापासून सुरुवात करायची आहे. ते बाहेर आहेत, आम्ही सगळे इकडे आहेत. किशोर तिवारीजी, पहिली तर मला तुमची प्रतिक्रियाच ऐकायची आहे, बाकी काही नाही.
हा, राजू वाघमारे, माझ्या बॅटिंगचे सगळे फुलटॉस तुमच्याकडे येत होते.
<laughs>
हा, तर ते सगळे फुलटॉस तुम्ही चांगल्या रीतीने खेळले आणि तुमचं सकाळपासून मी कव्हरिंग बघत होतो, परंतु माझा त्या टाइम्स नावची कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे, तिथे एक्सपर्ट असल्यामुळे तिथे फसलो होतो.
क्या गलत हो गया वो बोल दो ना.
अजित चव्हाण, हा, तुमचंही अभिनंदन. अमोल मिटकरी पेढे घेऊन आला, हा, त्याचंही नमस्ते.
यस भाऊ, खूप खूप आभार तुमचे.
हा, तो अकोल्याचा आहे, तो माझा मित्र आहे आणि चांगला बॅटिंग करतो.
Yes sir.
हे बघा,
किशोरजी, आम्हाला पेढा दिला पण तुम्हाला अजून मिळाला नाही त्यांच्याकडनं.
अरे विशाल, मिळेल मिळेल. आता काय आहे, तो माझाच मुलगा आहे, तो काय आहे, आम्ही जवळच असतो अकोल्याला. आता मी म्हणतो की निकाल अकालनीय वगैरे सगळे बोलले उद्धवजी. आता मला वाटते 50 वर्षानंतर अशा प्रकारे छोटा विपक्ष आला आहे, छोटा विपक्ष आला आणि जे बहादर काँग्रेसचे नेते होते ते पडले आहेत. हा, पहिले सुरुवातीला वाटलं की निघून जातील, पण आता पडले आहेत. तर आता आमचे सुद्धा फार कमी लोक आले आहेत आणि NCP Sharad पवारांची कमी आले. तर मी हे पहिले कबूल करतो की आमच्यावर जबाबदारी खूप आली आहे.
बर.
सरकारनी ज्या ज्या योजना जाहीर केल्या त्या पूर्णत्वाला नेण्यासाठी आम्हाला जमिनीवर काम करावं लागेल आणि आमचं चुकलं काय याचाही आम्हाला आत्मचिंतन करावं लागेल. कारण माझ्यासारख्या आंदोलकाला राजकीय पक्षात राहिल्यानंतर हे भंकास लोक जे येतात आणि मुद्दे नसताना मुद्दे मांडून ते करतात, त्याचा मला खूप वेदना होत होत्या. आता बघा, राज्य सरकारमध्ये संविधानाचा काय उपयोग होता? संविधान दाखवत होते, कसं लोकांना इम्प्रेस कराल? आणि वरून कसं असते की जे मुद्दे चालतात त्या मुद्द्यावर बोललं पाहिजे. लाडकी बहीण योजना सर्व बहिणींना आवडत असताना आमच्या लोकांनी त्याची खिल्ली उडवली आणि नंतर म्हणाले की 1500 रुपयात काय होणार? आता आपणच 3000 रुपयाची घोषणा करायची, मग 3000 रुपयात काय होणार? परंतु बहिणी या महायुतीसोबत राहिल्या हे दिसत आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा बघितलं की या कर्जमाफीची घोषणा केली आहे, मोदीकडेच पुष्कळ प्रश्न आहेत, मोदीचं सरकार आलाय, त्यांच्यासोबत राहावं. आता मी तर एक आंदोलक आहे आणि शेतकरी चळवळीत काम केलेलं आहे आणि आता उद्धवजी सोबत.